आता मी कॉल्समध्ये बऱ्याचदा मी पाहतोय तर बायकांची फार मोठी तक्रार आहे की सर मी प्रेग्नन्सीसाठी मी माहेरी गेले आणि then त्याच्यानंतर मात्र मी बघते तर नवऱ्याचं माझ्यावरती असलेलं प्रेमच हे कमी झालंय.
हं. आत्ताचे जे विवाहित पुरुष आहे त्यांना परस्त्रीबद्दलचं आकर्षण वाढायला लागलं, कारण समाज माध्यमांवर फोटोज येतात, रील्स येतात, ते बघणं किंवा कॉर्पोरेटमध्ये काम करत असताना ते दिसणं आणि ते आकर्षण होणं, तर हे का होतं नेमकं?
गोष्ट जर बायको जर सारखी किरकिर करत असेल, बायको सारखी वादिवाद जर घालत असेल तर त्याला ती नकोय, तो टाळतो त्या व्यक्तीला. मग ती गोष्ट तो बाहेर शोधतो, जी किरकिर नाही करत, ती रागराग नाही करत, लक्षात घ्या. साधी गोष्ट आहे, ती व्यक्ती मग बाहेर जाते हे नातं तयार करण्यासाठी.
प्रश्न होता की शरीर संबंध जे सेक्शुअल हे असतात ते नाते संबंध टिकवण्यात किती मोठ्या प्रमाणात भूमिका बजावतात? समाज माध्यमांमुळे सेक्सच्या व्याख्या बदलल्या आहेत का असं म्हणता येईल का आपल्याला? बहुधा विवाहित चाळीशीतल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना तरुण मुलं असतील, पंचवीशीतली जे मुलं असतात त्यांच्याबद्दल आकर्षण वाटतं किंवा ते आवडतात, तर याच्या मागचं कारण काय नेमकं? पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सर असं होतं की समोरच्या व्यक्तीचं आपल्यावरचं प्रेम कमी होत जाताना दिसतं आणि मग ते प्रेम कमी होत असताना असं आहे की ती जागा कोणतरी दुसरं घेतं किंवा तेवढं अटेन्शन त्या व्यक्तीला दुसरं कोणतरी देत असतं.
ओके. ओके.
तर मग अशा वेळी आपण काय करायला पाहिजे?
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मुळात प्रेम कमी होतंय हे हा आपल्याला समजत नाही ना की नेमकं काय होतंय काय नाही.
हां, हे तुम्हाला जाणवलं. हां.
बऱ्याचदा पहा गोष्टी काय घडतात ते, म्हणजे आता मी कॉल्समध्ये बऱ्याचदा मी पाहतोय तर बायकांची फार मोठी तक्रार आहे की सर मी प्रेग्नन्सीसाठी मी माहेरी गेले आणि then त्याच्यानंतर मात्र मी बघते तर नवऱ्याचं माझ्यावरती असलेलं प्रेमच हे कमी झालंय किंवा त्या कमी गोष्टी घडतात त्या.
हं.
हा मुद्दा म्हणून मी हा विषय इथे एंटर केला कारण कारण की हाच जो काळ आहे तर त्या आपल्या पार्टनरने म्हणजे पुरुष पार्टनरने आपल्या त्या जोडीदाराकडे पाहिलं पाहिजे, एक काळजी घेतली पाहिजे, इमोशनल सपोर्ट दिला पाहिजे.
हं. हां, बरोबर.
कारण की जी आपली व्यक्ती आहे, प्रेग्नन्सी म्हणजे फार सोपी गोष्ट नाही. मानसिक आणि शारीरिक गोष्टींची जी ऊर्जा ऊर्जा जी आहे तर ती फार मोठ्या लेवलवरती खर्च होते आणि ती भरून काढण्यासाठी आपल्याला फार वेळ द्यावा लागतो.
हं.
मग तिथून खरी सुरुवात नात्याची होते की काय गोष्टी कमी होतात, म्हणजे काय, सगळ्यात आधी संवाद कमी होतो, त्याच्यानंतर समोरच्या व्यक्तीचं आपलं इमोशन्स जे काय आहे तर ते कुठेतरी कमी जाणवतात, शारीरिक जवळीकता ती कमी जाणवते, आपल्याला थोडंसं दूर ठेवलं जातं. जे बोलणं आहे त्या बोलण्यामधूनच गोष्टी लक्षात येतात की हे जे आजूबाजूला जे आधीचं जे वातावरण होतं त्याच्यात सडनली कशा काय गोष्टी बदलल्यात, हा व्यक्ती आधी असं वागत नव्हता आणि ही व्यक्ती आता अशी वागायला लागली किंवा अमुक गोष्टींना अशी प्रायोरिटी द्यायला लागली.
हं, हं. अशी
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या महिलांना फार चटकन कळतात आणि हे जे बदल आहेत तर ते त्यांना समजतं की काहीतरी चुकतंय आणि काहीतरी गोष्टी खटकतायत. म्हणून हे फार त्यांनी जाणीवपूर्वक आणखीन बघितलं पाहिजे की खरंच माझा पार्टनर हा माझ्या बरोबरच आहे की तो बाहेर कुठेतरी त्याची वेगळी भावनांची इन्व्हेस्टमेंट करतोय की काय, हे पाहणं अपेक्षित आहे मला असं वाटतंय.
आहे. भावना. अगदीच सर.
आणि हे हे जेव्हा होत असतं तर असं जाणवतं की आता जेनझी जी जनरेशन आहे यांच्यामध्ये जर त्यांचं पार्टनरसोबत काही थोडंफार तफावत झाली, संघर्ष झाला, काहीतरी बिनसलं, तर त्याबद्दलचे जे अपडेट आहे ते स समाज माध्यमांवर ते अपडेट करत असतात. आणि जेणे की बाबा काहीतरी रील टाकतात सॅड की त्यांना मला असं केलं, तिनं मला असं केलं काहीतरी, तर याचा त्यांच्या मानसिकतेवर कसा परिणाम होत असतो?
पहा, मानसिकतेवरती तर परिणाम होतोच. तर मला सर्वात आधी हे सांगायला आवडेल की हे जे एकमेकांपर्यंत मेसेज पोहोचवण्याच्या च्या हिस्ट्रीमध्ये जर आपण गेलो, म्हणजे कबुतरांपासून ते आत्ता आपल्या नोटिफिकेशनपर्यंत, तेव्हा वेळ लागत होता.
हं.
सगळ्या गोष्टी सिच्युएशनली किंवा सोसायटी जशी डेव्हलप होत गेली त्या पद्धतीने त्या बदलत आहेच.
हं. हं.
पण मला इथं असं सांगायचं आहे की एक काळ होता पत्रांचा, एक काळ होता त्या कबुतरांचा, आणि आता जी झेनझी नावाची जी काही जनरेशन आता तयार होतीये, तर ही याच पद्धतीची आहे की यांचे जे कनेक्शन्स आहेत तर ते पूर्णपणे सोशल आहे.
हं. हं.
त्यांचं म्हणणं काय, माझ्याबद्दलची प्रत्येक गोष्ट ही सोशली ही सांगितलीच पाहिजे, टाकलीच पाहिजे, तर ती माझ्या अमुक एका व्यक्तीला कळेल किंवा तर ती माझ्या बाजूच्या लोकांना समजेल, अशी एक त्यांची विचारसरणी बनलेली आहे.
कळेल.
सो हा एक बदल घडतोय, ह्या जनरेशनमध्ये बदल घडतोय. त्याच्यात काही गोष्टी चांगल्या पण आहेत आणि काही गोष्टी चुकीच्याही घडणार आहेत.
हं.
पण ज्या ज्या पद्धतीने त्यांना जाणवेल की हे कुठेतरी चुकीचं घडतंय आणि आपली प्रायसी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, तर हे ज्या ज्या पद्धतीने वेळ जाईल त्या त्या पद्धतीने त्या गोष्टी बदलणारच आहे.
हं.
सो आता याची सुरुवात आहे.
ओके.
त्याचे तोटे होत आहेत का, तर नक्की होत आहेत, पण त्याच्यात सुधारणा होणार आहे हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट होणार आहे.
अगदीच. आत्ता आपण जर सोशल मीडियाबद्दल बोललो तर सोशल असं कन्सिडर केलं जातं की सोशल मीडियामुळं आत्ताचे जे विवाहित पुरुष आहे त्यांना परस्त्रीबद्दलचं आकर्षण वाढायला लागलं. कारण समाज माध्यमांवर फोटोज येतात, रील्स येतात, ते बघणं किंवा कॉर्पोरेटमध्ये काम करत असताना ते दिसणं आणि ते आकर्षण होणं, तर हे का होतं नेमकं?
सगळ्यात आणखीन एक हा भाग इथं अगेन जनरेशन आणि जे वर्क जे प्लेस आहे किंवा जे आपलं काम आहे त्याचं स्वरूप बदलत चाललं आहे. आपण फार बिझी आहोत असं आपल्याला वाटतं, पण मला असं म्हणायचं की आपण खरंच बिझी नाही आहे.
हं.
तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतोय, आपण खरंच बिझी नाही आहे हे जर तुम्हाला जर पाहायचं जर असेल, कमीत कमी एक अर्धा तास तुमचा फोन सायलेंट ठेवा किंवा बंद ठेवा, नाही तर कुठेतरी बाजूला ठेवा. आणि तुम्ही मला सांगा, तुमचा तो अर्धा तास खरंच अर्धा तासासारखा जातोय का? तुम्हाला तो दोन तीन चार तास असं तुम्हाला जास्त वाटेल.
हं.
मग मला तुम्हाला हे सांगायचं की आपण बिझी आहोत दाखवलं जातं, पण आपण खऱ्या अर्थाने बिझी नाहीये. आपल्या प्रायोरिटी जिथं कमी पडतात तिथे आपण मोबाईलला पुढे घेऊन येतोय, असा भाग आहे. सो ही गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे की आपल्याला वेळ नाही आहे असं न म्हणता आपल्याला खरंच कुठे वेळ द्यायला हवा आहे हे जेव्हा कळेल तेव्हा हे नाते आणि हे आजूबाजूचे जे काही गोष्टी आहेत ना तर त्या सुधारतील. बरं, जसं तुम्ही म्हणालात की मग हे अफेअर्सकडं कसं काय जातात ते, त्याच्यातही आणखीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की घडतं नेमकं काय की जी ही दिनचर्या आहेत, असं म्हणूयात आपण एक उदाहरण म्हणून की कौटुंबिक लाईफ चालू आहे आणि त्या कौटुंबिक लाईफमध्ये सगळं काही सेम चालू आहे.
हं.
रोज सकाळी उठणे, ऑफिस टायमिंग तेच, बायको डबा देते त्याच पद्धतीनं, मुलं झाले मुलांच्या शाळेचे टायमिंग सगळे तेच. बरं, याच्यात मी आणखीन थोडंसं ॲड करेल की तुमच्यामध्ये होत असलेले जे काही शारीरिक संबंध आहे ते अशा पद्धतीचे आहेत की त्याच्यातही काही नाविन्य नाही आहे. त्याच सगळ्या पद्धतीनं गोष्टी सगळ्या घडत आहेत, त्याच पद्धतीनं जोडीदाराला जपलं जाते, त्याच पद्धतीनं सगळं पुढे घेऊन जा घे पुढे घेऊन गेलं जातंय. सो या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होतोय, तर आपला जोडीदार ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळतोय आणि ही जी कंटाळलेली जी दिनचर्या आहे तर ती आपल्या जोडीदाराला कुठेतरी नवीन काहीतरी शोधण्यासाठी पूरक ठरते किंवा तिथं घेऊन चालली.
हं.
हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. याच्यात आणखीन गोष्ट काय होते की घरातल्या जबाबदाऱ्या, इवन जो ताण आहे तो सगळ्यात जास्त पुरुषांवरती असतो. मी म्हणत नाही की महिलांना ताण नसतो, त्यांना पुरुषांपेक्षा जास्त असतो, पण त्यांचं स्वरूप वेगळं आहे. मला हे सांगायचं की पुरुषांचा ताण हा आर्थिक, सामाजिक आणि त्याच्यानंतर कौटुंबिक हे सगळं सांभाळत असताना बऱ्याच गोष्टींना त्यांना सांभाळून पुढे जायचं असतं. मग ते ताणाचं जे स्वरूप आहे तर ते वेगळ्या पद्धतीचं आहे. मग ह्या ताणातून, या जबाबदारीतून नवीन मला गोष्ट काय मिळेल, मला समजून कुठं घेतलं जाईल, माझ्या भावनांचा ॲक्सेप्टन्स मला कुठे मिळेल, हे जेव्हा ती व्यक्ती म्हणजे पुरुष हे शोधतो तर तेव्हा व्यक्ती घा सापडते ती म्हणजे बाहेरचीच. मग ते ऑफिस कल्चर असेल किंवा येण्या जाण्याचा रस्ता असेल, काहीही जिथे रोज त्यांचा संपर्क होतो तिथे ह्या गोष्टी होणं साहजिक आहे. अगेन ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम इमोशन्स आणि तुमच्या शरीर संबंधावरती होतोच. त्यामुळे जर ही गोष्ट जर बायको जर सारखी किरकिर करत असेल, बायको सारखी वादिवाद जर घालत असेल तर त्याला ती नको आहे, तो टाळतो त्या व्यक्तीला. मग ती गोष्ट तो बाहेर शोधतो, जी किरकिर नाही करत, ती रागराग नाही करत, लक्षात घ्या. साधी गोष्ट आहे, ती व्यक्ती मग बाहेर जाते हे नातं तयार करण्यासाठी.
अगदीच सर. आता यालाच एक धरून माझा प्रश्न होता की शरीर संबंध जे सेक्शुअल हे असतात ते नाते संबंध टिकवण्यात किती मोठ्या प्रमाणात भूमिका बजावतात?
मी म्हणतो खूप. समाजात ही गोष्ट फार प्रचलित आहे की पुरुषांना फक्त आणि फक्त सेक्स हवा आहे, फक्त फिजिकल नातं हवं आहे. पण स्त्रियांसाठी फार इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे तर आधी जी भावना आहे त्या भावनांचा ॲक्सेप्टन्स, म्हणजे काय भावनिक आधार, मानसिक सुख, मानसिकरित्या तिला सांभाळून घेणारा व्यक्ती हवा आहे आणि त्याच्यानंतर तिला ते सुरक्षित वाटतं. जिथं मला माझा व्यक्ती मानसिकरित्या आणि काय म्हणत आपण फिजिकली, जिथं मानसिक आणि भावनिकरित्या मला हा व्यक्ती सांभाळून घेतोय तर हा व्यक्ती माझ्यासाठी फार सुरक्षित आहे, ही भावना त्या व्यक्तीच्या निर्माण होते आणि तेव्हा ती शरीर देते. मग ही अशा पद्धतीने गोष्ट घडते की पुरुषाला हवंय काय फक्त शरीर, पण स्त्रियांना हवी काय तर ह्या अशा पद्धतीच्या भावना आहेत. तर मग ह्या जेव्हा समजतात तेव्हा तुम्ही म्हणताय त्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तिथं उघडीस येतं की ह्या व्यक्तीला त्या नात्यामध्ये नेमकं हवंय काय. आणि जेव्हा ही गोष्ट समजते किंवा ती ओळख पटते तेव्हा खरं नातं हे एकमेकांना समजतं असा हा भाग तयार होतो.
अच्छा, एक छोटासा याला पूरक क्वेश्चन आहे सर, की समाज माध्यमांमुळे सेक्सच्या व्याख्या बदलल्या आहेत का, असं म्हणता येईल का आपल्याला?
काही अर्थी म्हणता येईल की समाज माध्यमांमुळे सेक्स बद्दलच्या भावना बदलल्यात का, त्याच्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. जेन्युइन मला फोन येतात की सर माझा नवरा माझ्याशी खूप भांडतो, तो खूप मारतो, तो फार माझा छळ करतो.
हं. हं.
आता ही गोष्ट घडते त्या व्यक्तीच्या आयुष्यात, पण मला असं म्हणायचं आहे की ही व्यक्ती करते, तिची व्यक्ती छळ करते मान्य, पण या व्यक्तीला आज सगळ्यात मोठा आधार काय आहे?
हं.
Social media.
हं.
सोशल मीडियावरती ती येते, तिचे प्रॉब्लेम्स ती सांगते, ते प्रॉब्लेम सांगितल्यावरती कोणीतरी त्या व्यक्तीच्या भावनेवरती फुंकर मारतो. ह्या व्यक्तीला म्हणजे या स्त्रीला असं वाटतं माझ्या घरात मला या भावनेसाठी किंमत नाहीये, मला माझ्या घरात या भावनेसाठी काही वेगळी जागा नाहीये, पण हा बाहेरचा व्यक्ती जो सोशल मीडियामधून मला मिळालेला आहे तो मात्र मला इथं ॲक्सेप्ट करतोय, तो मला इथे सांभाळून घेतोय, तो माझी इथे काळजी करतोय, असं त्या व्यक्तीला तिथं वाटतं.
हं.
साधी गोष्ट आहे, जी गोष्ट घरात कमी पडते ती गोष्ट तिला बाहेर मिळते, त्याचं साधन पुन्हा सोशल मीडियाचं आहे.
बाहेर मिळते, बरोबर. Social media.
मग मला इथं म्हणायचं, मग ती तुम्ही म्हणता ती संकल्पना कशी बदलतीये? लग्न झालेल्या स्त्रियांवरती फार क्वचित लोक किंवा पुरुष हे प्रेम करतात, कारण की लग्न झालेल्या स्त्रीबरोबरचं नातं हे काय आणि कशा पद्धतीचं आहे, तर बाहेरचा पुरुष हा फक्त आणि फक्त शरीराकडेच पाहतो. तुम्ही म्हणाल शरीर तर पुरुष पाहणारच, पण भावनिक जोड नसताना फक्त भावनिक जोड माझी आहे हे समोरच्या व्यक्तीला भासवून फक्त शरीर मिळवण्यासाठी केले जाणारे ते प्रयत्न असतात. मग हे अशा पद्धतीनं आहे की ती जी व्यक्ती आहे स्त्री म्हणून बाहेर आपल्याला भावनिक आधार आणि काळजी मिळते ती तर मिळवतेच, पण शरीर सुखानंतर तिला नंतर कळतं की हा व्यक्ती फक्त शरीर सुखासाठीच फक्त मर्यादित होता, आता माझे तो फोन कॉल्स घेत नाहीये, आता तो मला वेळेवरती मेसेज करत नाहीये, आता तो मला भेटत नाहीये, आता ज्या आधीच्या प्रायोरिटी सगळ्या त्याच्या चेंज झाल्यात. मग ती व्यक्ती म्हणजे स्त्री पुन्हा कोसळते. म्हणून समाज माध्यमाने फक्त आणि फक्त सेक्स किंवा शारीरिक संबंध हीच गोष्ट प्रमोट करून तीच गोष्ट मिळवण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे आणि ती गोष्ट होते. हे सगळे आज मला जे बरेचसे कॉल्स येतात त्याच्यातून मला तरी दिसते. पहा,
सर, याच्यानंतर असं आहे की बहुधा विवाहित चाळीशीतल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना तरुण मुलं असतील, पंचवीशीतली जे मुलं असतात त्यांच्याबद्दल आकर्षण वाटतं किंवा ते आवडतात, तर याच्या मागचं कारण काय नेमकं?
आता पहा, तुम्ही चाळीसी वय म्हटल्यानंतर साधारणतः आपल्याला बघता येईल की चाळीसीच्या वयातल्या प्रत्येक स्त्रियांच्या जबाबदाऱ्या ह्या कौटुंबिक आणि सामाजिक ऑलमोस्ट संपलेल्या असतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती व्यक्ती तो तरुणच व्यक्ती का निवडतो, त्याच्या मागं कारण आहे. एक तर तो तरुण आहे, दुसरी गोष्ट तो रोमॅन्टिक आणि उत्साही आहे, आणि चौथी गोष्ट त्या तरुण वयामधलं त्याच्यामध्ये असलेला जोश आहे. तो जो जोश आहे तो तिला जास्त ओढावून घेतो त्या पुरुषाकडे. ही पहिली गोष्ट घडते आणखीन याच्यातली. बरं, त्याच्यात एक मनामध्ये आणखीन एक अशी खंत असते, तर ती काय स्वरूपाची आहे की ह्या चाळीशीच्या वयामध्ये सुद्धा मी अजून सुंदर आहे का? ही जी सुंदरतेची जी काय भावना आहे तर ही तपासण्यासाठी ही जी व्यक्ती काय करते, मग बाहेर कुठेतरी व्यक्ती म्हणजे जे तरुण मुलं आहेत तर त्यांना थोडंसं भुरळ पाडणं किंवा त्यांच्याकडे आकर्षित होणं हे यासाठी सुद्धा होत असतं. बरं, याचबरोबर असंही होतं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण पाहतो की बायकांचं एज जे आहे तर ते कमी असतं आणि पुरुषांचं एज हे जरा जास्त असतं. बरं, कामाच्या स्वरूपाने पण गोष्टी काही अशा बदलतात. तर कामाचं स्वरूप आपलं कशा पद्धतीने असतं, तर पुरुष थकून जातो, मानसिक, शारीरिक आणि या सगळ्या गोष्टीतून तो थकून जातो. आणि एक वेळ अशी येते की शारीरिकरित्या आणि भावनिकरित्या सुद्धा आपल्या स्त्रीशी तो कनेक्ट नाही होऊ शकत. जर त्या स्त्रीला घरातला व्यक्ती जर त्या पूर्ण पद्धतीने जर कनेक्ट होत नाही तर साधी गोष्ट आहे, जिथं मला ह्या सगळ्या गोष्टी फुलफिल मिळतील व्यक्ती तिथेच जाणार आहे. मग ही व्यक्ती अशाच व्यक्ती प्रयत्न करते की बाबा भावनिक आणि शारीरिक मला जोड जर इथे मिळणार असेल आणि हा व्यक्ती मला माझ्या पूर्ण पुढच्या आयुष्यासाठी जर मला पूरकच असेल तर मग मी याला निवडते. ही अशा स्वरूपाची मानसिक आणि थोडीशी सामाजिक भूमिका पाहून समोरच्या व्यक्तीची निवड केली जाते आणि ही सिच्युएशनली घडते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी फार कॉमनली घडतायत.
ओके.
तर तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे आणि ह्या अशा पद्धतीने.
अगदीच. पण या उलट एक गोष्ट घडत असते सर, जेव्हा स्त्री किंवा महिला लग्न करते तर विवाहाच्या वेळी ती बघते की समोरचा पुरुष हा तिच्यापेक्षा वयाने मोठा असेल, तीन चार वर्षांनी तो गॅप असेल, तर मग हे का असतं यावेळी लग्नाच्या वेळी?
ओके, आता हा म- प्रश्न ॲक्च्युली हा परंपरेतून आपला गेला. जसं मी आता तुम्हाला म्हण म्हणालोच की बाबा अ, अंतर तर असतंच, पण ह्या मागे कारण नेमकं काय, म्हणजे सायंटिफिक म्हणूयात किंवा व्यावहारिकदृष्ट्या असं आपण विचार करूयात, तर ते विवाहामध्ये बायका किंवा मुली आपला जो जोडीदार आहे तर तो मोठ्या वयाने का पाहतात?
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घडते, तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीमध्ये एक स्थिरता मिळते, एक प्रॉपर अशी कमिटमेंट मिळते, म्हणून ती स्वीकारते. दुसरी गोष्ट, ती समोरची जी व्यक्ती आहे तर ती समजदार आहे आणि असेल, कारण की त्यांच्या आयुष्यात त्यांनी जे अनुभव घेतलेले आहेत त्याच्यातून ती समजदार झालेली असेल आणि असते म्हणून निवड केलेली जाते.
त्याच्यानंतर जी तिसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे, त्याच्याबद्दल फार समाजामध्ये चव जी चर्चा आहे तर ती केली जाते, ती म्हणजे काय, तर समोरची व्यक्ती ही आर्थिकरित्या मजबूत किंवा आर्थिकरित्या सुरक्षित असते, म्हणून सुद्धा ती प्रौढ व्यक्ती किंवा वयाने मोठी असलेली व्यक्ती त्या स्त्रिया निवडतात. आता बऱ्याचदा असं म्हणलं जातं की स्त्रिया ह्या पैसा पाहूनच फक्त जोडीदार निवडतात. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की स्त्रिया ह्या पैसा पाहून त्या व्यक्तीला खरंच निवडत नाही, तर त्या मागची गोष्ट काय आहे, तर स्त्री निवडते त्यामागे असलेली सुरक्षितता, की या व्यक्तीबरोबर मी फार दूरपर्यंत जाऊ शकते आणि आज पैशाने बऱ्याच गोष्टी मिळवल्या जातात आणि त्या मिळवल्यानंतर माझं जे जीवन चालू आहे तर ते मी सुरळीत करण्यासाठीचा माझ्या मला मिळत असलेला फार मोठा भाग आहे, म्हणूनच ही व्यक्ती अशा पद्धतीने पुढे पाहते.
हं.
सो हा मुद्दा असा आहे की म्हणून ती व्यक्ती त्या प्रौढ व्यक्तीकडे आकर्षित होते किंवा त्या प्रौढ व्यक्तीची ती निवड म्हणून विचार करते.
लग्नासाठी.
बरं, एक गोष्ट आणखीन मी याच्यात ॲड करेल की पुरुष हे आपल्या जोडीदारामध्ये आपल्या आईला पाहतात आणि स्त्रिया ह्या आपल्या जोडीदारामध्ये आपल्या वडिलांना पाहतात, आणि वडील साहजिकच आहे ते संतुलित असतात, तिला सांभाळून घेणारे असतात.
वडिलांना पाहता. हं.
तर ह्या अशा पद्धतीच्या ज्या काय छबी आहेत तर ते आपल्या पार्टनरमध्ये पाहत असल्याने गोष्टी पुढे जातात आणि त्या पद्धतीची सुद्धा ते निवड करताना या गोष्टींचा परिणाम करून घेतात, असा भाग आहे.
अ, जरी तरी एफर्ट जरी घेतले पुरुषांकडनं, पण ते एकदा स्त्री भेटली का ते एफर्ट्स संपतात.
ओके
तर हे एफर्ट्स कायम त्या व्यक्तीत म्हणजे त्या व्यक्तीसोबत राहायला हवे, तर यासाठी काय करायला पाहिजे?
ओके साधी गोष्ट आहे पहा, म्हणजे एक नॅचरली जर एक भाग आपण जर समजून घेण्याचा विचार केला, जी एफ बी एफ असू द्यात किंवा बाहेरचं कोणतंही नातं असू द्या किंवा नवरा बायको असू द्यात, ज्या वेळेला शारीरिक संबंध होतो तेव्हा बायकांची जी विचारसरणी आहे किंवा बायकांची जी टेंडन्सी आहे तर आपला जोडीदार आपल्याला कुशीत घेणारा, जवळ घेणारा, एक अलगद असा स्पर्श करणारा हवा असतो.
हं. हं. हं.
पण त्या पलीकडे जर विचार करायला गेलं तर पुरुषांना मोकळीक हवी असते, एक स्पेस हवा असतो, तो दूर जातो ह्या सगळ्या गोष्टीतून.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की ही गोष्ट घडते, विरोधाभास आहे याच्यामध्ये, पण मला असं म्हणायचं आहे आपल्या जोडीदाराला जर आपल्याला त्या पद्धतीनं जर पुढे घेऊन जाता आलं तर ते त्या पद्धतीनं नातं घट्ट होणार असेल तर मग ही गोष्ट आपण का समजून घेऊ नये?
हं.
म्हणजे काय, तर शारीरिक संबंध झाल्यानंतर माहीत आहे की पुरुषाला दूर जायचंय, त्यांना सांगायचं एक दोनच मिनटं फक्त मला जवळ घ्या तुम्ही, then त्याच्यानंतर तुम्ही झोपू शकता.
हं, हं, हं.
किंवा स्त्री जर तुम्हाला जर सोडत नसेल, फक्त जर स्पर्शच करत असेल किंवा ती तुम्हाला फार टच करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तिथे त्यांना सांगू शकता की मला पण थोडंसं झोपायचं आहे, थोडासा वेळ तू घे, पण त्याच्यानंतर मला तू मोकळं सोड. ही जी अंडरस्टँडिंग किंवा हे जे ह्या सेक्शुअल संदर्भातली जी काय जो संवाद आहे तो फार इम्पॉर्टंट आहे हा आपल्या पार्टनरला समजण्यासाठी. मग तुम्ही जो क्वेश्चन आता केला की मग शारीरिक संबंधानंतर ती गोष्ट राहत नाही किंवा उरत नाही, तर मुळात पुरुष दूर जातोयच आहे.
हं.
मग हा स्पेस देऊन आपल्याला पुन्हा आपल्या पार्टनरला आपल्या पुन्हा त्या ट्रॅकवरती आणण्यासाठी आपल्याला बोलावं लागतं, ही गोष्ट विसरून पुन्हा जावं लागतं पुढे.
हं.
पण ही गोष्ट जर पुन्हा व्यवस्थित होत असेल तर याचा अर्थ तो समोरचा व्यक्ती फक्त सेक्शुअली गोष्टींसाठी आपल्याशी कनेक्टेड आहे का, तर तो नाही आहे, असा भाग आहे. पण ती गोष्ट जर समोरचा जो पुरुष आहे फक्त आणि फक्त शारीरिक संबंधासाठीच फक्त नातं ठेवतोय किंवा तो कनेक्ट राहतोय, याचा अर्थ नात्यात कुठेतरी ते प्रेम नाहीये, भावनिकता फक्त शरीरापुरतीच मर्यादित आहे. आणि ही जी गोष्ट आहे तर ती त्या स्त्रीसाठी किंवा त्या समोरच्या महिलेसाठी जास्त काळजी करणारी आहे, कारण की या गोष्टीचा त्रास किंवा या गोष्टींची जी काही वेदना आहे तर ती समोरच्या स्त्रीला त्या भविष्यकाळामध्ये भोगावी लागेल, ही गोष्ट इथे स्पष्ट होते.
सर, जेव्हा नातेसंबंध चालतात, भरपूर काळ चालतात आणि काही काळानुरूस काळानुरूप किंवा काही गोष्टींमुळे ब्रेकअप होतं किंवा ते तुटतात. तर तुटल्यानंतर त्या गोष्टीतनं बाहेर यायला खूप वेळ लागतो. म्हणजे काही लोकं डिप्रेशनमध्ये जातात, काही येतही नाही. ते भरपूर आणि त्याच्यानंतर ते दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमातही पडत नाही. तर जेव्हा हे तुटतात किंवा तुमचं एकतर्फी प्रेमालाही याच्यात कन्सिडर करू शकतो, तर अशा वेळी पुरुषांना किंवा स्त्रीनं काय करायला हवं की त्यातनं तो बाहेर पडेल आणि त्याचं आयुष्य पुढे चांगलं चालवेल?
ओके, प्रश्न अगदी योग्य आहे. गोष्टी काय होतात घडतात तुम्हाला सांगतो मी की ब्रेकअप होण्यापूर्वी खूप सारे अनुभव एकमेकांनी एकमेकांबरोबर घेतलेले असतात, मानसिक असतील, भावनिक असतील, शारीरिक असतील, प्रत्येक प्रकारचा अनुभव.
हं.
बरं, हे सगळं होत असताना गोष्टी काय करतात किंवा काय होतात, एक पॅटर्नमध्ये जगत असतात ती दोघं जण. कारण की दोन व्यक्ती त्यांचं जेव्हा ते अनुरूप होतात तेव्हा ते एक होतात, तेव्हा तो पॅटर्न सारखा असल्यामुळे आम्ही दोघं किती सारखे किंवा किती एक आहोत हे आपल्याला कळतं.
हं.
मग अचानकच आपला व्यक्ती आपल्याला सोडतोय, आपल्याला त्यांनी सोडलंय, हा जो प्रेमातला जो धागा आहे तर तो हा तुटल्यानंतर तो लगेच जाग्यावरती येत नाही. जेव्हा ती तार तुटते तेव्हा त्याचे जे श्रील आहेत, त्याचे जे काही व्हायब्रेशन्स आहेत तर ते तसेच राहतात. आणि ते व्हायब्रेशन्स म्हणजे काय, तर ते प्रेम आहे किंवा तो त्या भावनेतलं पेन आहे. मग जोपर्यंत आपण त्या भावनेतून शांत होत नाही तोपर्यंत सगळ्यात आधी कोणत्याही नात्यात पडू नये, थोडासा वेट करावा, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर हा जो पॅटर्न तयार झालेला आहे त्या पॅटर्नला जर आपण कुठे कनेक्ट करत असू, जे ट्रिगर होत असतील गोष्टी, उदाहरणार्थ त्या व्यक्तीचा फोन नंबर असेल किंवा त्या व्यक्तीचे जे मेसेज बॉक्स असतील, त्या व्यक्तीबरोबर असलेले फोटोज असतील किंवा काही लोकेशन्स असतील, तर हे ट्रिगर करतात त्या समोरच्या व्यक्तीला, स्त्री असू द्यात किंवा पुरुष असू द्यात, तर हे ट्रिगर करत असलेल्या गोष्टींपासून त्यांनी दूर राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टी पुन्हा त्या पास्टमध्ये घेऊन जाणार नाही आणि आपल्याला प्रेझेंटमध्ये राहण्यासाठी आपल्याला हेल्प करतील.
हं.
आणि भावना येणार, अनुभवही येणार, ह्या सगळ्यांची आठवणही तुम्हाला येणार. त्या येऊ द्यात, त्या तुम्ही बघा आणि त्या बघितल्यानंतर तुम्ही त्या कोणत्याही पद्धत कोणत्याही पद्धतीनं रिॲक्ट न करता तुम्ही फक्त त्या येतायत जातायत ह्या भावनेने फक्त पहा. एक वेळ अशी येईल त्या भावनेचा तुम्हाला परिणाम होणार नाही. दुसरी वेळ अशी येईल त्या पलीकडे तुम्ही तुमचं जगणं शिकलेले असाल की मला आता रुटीनमध्ये कसं जायचं आहे.
रुटीन.
सो हा जो प्रकार आहे तो ह्या अशा पद्धतीने, सो हे समजून घेतलं पाहिजे. भावनेतून निघालं की आपण लगेच दुसऱ्या भावनेमध्ये अडकणं यापेक्षा ह्या नात्यात कसं आपल्याला पुढे जायचं आहे पुढच्या स्वतःच्या, हे आपण समजणं अपेक्षित आहे.
अगदीच सर. आणि याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो समाज माध्यमांवर किंवा समाजात चर्चेला जातो, तो म्हणजे समलैंगिक संबंध. पुरुषांना पुरुष आवडतात किंवा स्त्रियांना स्त्रिया आवडतात. मग हे आकर्षण कधी जाणवतं त्यांना? आणि आता समाजात त्याला लवकर मान्यता भेटत नाही किंवा समाज ती गोष्ट ॲक्सेप्ट करत नाही, त्याच्यामुळं ते पुरुष असतील किंवा त्या स्त्रिया असतील, त्यामुळे ते त्यांच्या सेक्शुअल ओरिएंटेशन बोलून दाखवत नाही. तर मग ह्या गोष्टीला कसं समजायला हवं?
ओके, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणलात म्हणजे स्त्रिया स्त्रियांशी प्रेम करतात आणि पुरुष पुरुषांशी प्रेम करतात, म्हणजे होमोसेक्शुअल जे अट्रॅक्शन आहे तर याच्यातला हा भाग आहे. मुळात ही जी काही गोष्ट आहे तर ती सगळ्यात बेस कुठे ट्रिगर होते किंवा कुठे ती तयार होते तर जेव्हा ती जन्म घेते तेव्हा हॉर्मोनल गोष्टी ह्या बदललेल्या असतात, म्हणून त्यांचं जे आकर्षण आहे तर ते आपल्याच जेंडरवरती होतं हे आपल्याला दिसतं समाजात पाहत असताना, पण मुळात त्यांच्या आतमध्ये ते विरुद्ध जेंडर असतं, म्हणून ती व्यक्ती आकर्षित करते किंवा आकर्षित होते. हा मुद्दा आहे. हा जो मेंदू मेंदूच्या संरचनेचा मुद्दा आहे किंवा त्या रचनेचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय घडते इथे की गोष्टी अशा स्वरूपाच्या आहेत की हे प्रेम, ही जी भावना आहे ही फक्त शरीराशी निगडीत नाही आहे, ही मानसिक, भावनिक आणि शारीरिक, आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर जी गोष्ट आहे तर ती म्हणजे सुरक्षितता.
हं.
पहा, कोणतीही स्त्री काय मिळवते किंवा काय पाहते, भावनिक, मानसिक, सामाजिक आणि त्याच्यामध्ये असलेली जी सुरक्षितता आहे ती मिळवल्यानंतर आपलं शरीर देते किंवा तिथपर्यंत ती कनेक्ट होते. मग मला असं म्हणायचं की जी समोरची जी स्त्री आहे, आपण स्त्रियांबद्दलचा एक विचार करूया तिथे, जर तिला जर कुठे जर जास्त इझी वाटते, जास्त सुरक्षित वाटते, भावनेचा ॲक्सेप्टन्स अमुक एका व्यक्तीबरोबर जास्त वाटते, मग ती भले स्त्री असू देत किंवा पुरुष असू देत, तर ती तिथं झुकली जाते, तिथं ती कनेक्ट होते.
हं. कनेक्ट.
मग मला असं म्हणायचं की ही जी भावना आहे ही निगडीत कशाशी आहे तर ह्या सुरक्षिततेमध्ये आहे, ह्या भावनांच्या ॲक्सेप्टन्समध्ये आहे, ह्या एकमेकांच्या मतांचा आदर करण्यामध्ये आहे. जर मला जर पुरुषच जर देत असेल तो ॲक्सेप्टन्स तर मला पुरुष आवडू शकतो, हे माझी भावना आहे.
हं.
जर स्त्रीला स्त्री जर अशा पद्धतीचं ॲक्सेप्टन्स आणि अशा पद्धतीचं जर प्रॉपर वेने भावनिकसुद्धा जर समतोल राखून जर मिळवण्याचा प्रयत्न करत असेल ती समोरची व्यक्ती, ती स्त्री स्त्री जरी असली तरी, तर ते ॲक्सेप्ट करणार आहे.
हं. हं.
म्हणजे शरीरापर्यंत मर्यादित नाही आहे, तर भावना आणि ह्या पलीकडच्या ह्या गोष्टी आहेत.
नाही आहे.
त्याच्यामुळे फार नॉर्मली समाज याला आता ॲक्सेप्टही करतोय. काही अर्थी सोसायटीमध्ये बऱ्याच गोष्टी बदलत आहेत सुद्धा. चुकीचं याच्यामध्ये काही नाही आहे. भावनांचा आदर केला तर सगळं काही सोपं आहे आणि ह्या भावनांच्या आदर आणि सन्मानामध्येच सन्मानामध्येच ह्या सगळ्या गोष्टी बदलत चाललेलं आपण समाजामध्ये पाहतोय.
धन्यवाद सर. आता आपण प्रेम, नातेसंबंध, त्याच्यानंतर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स या सर्व गोष्टींची चर्चा केली. यानंतर आमच्या प्रेक्षकांना एक असा किंवा जनमानसाला एक तुम्ही एक संदेश काय द्याल की म्हणजे ज्याच्यामुळं तो त्याचे नातेसंबंधही टिकवू शकेल, ते जास्त काळ टिकतीलही आणि त्याचा त्याच्या त्याला मानसिक त्रासही नाही होणार, याच्यासाठी काय एक संदेश द्याल एक?
पहा, सर्वात महत्त्वाचं काय, मी एक गोष्ट नेहमी माझ्या फोनमध्ये सांगतो की ती गोष्ट कशा स्वरूपाची आहे. आपल्या घरातल्या कुंडीला आपण जर योग्य पद्धतीने जर पाणी देत नसेल तर ती कुंडी कुठेतरी सुकते, ती जीर्ण होते, ती मरते, ह्या ह्या कंडिशनपर्यंत ती पोचते.
हं. हं. हं.
मग माझी व्यक्ती मला म्हणजे माझ्या एक कुंडी म्हणून मला जर ती जर पाणीच देत नाही, याचा अर्थ हा खूप स्पष्ट आहे की ते पाणी कुठेतरी दिलं जाते म्हणून ते माझ्यापर्यंत पोहोचत नाही.
हं.
मग मला असं म्हणायचं की तुम्ही एक पार्टनर म्हणून कितीही बिझी असा, त्याच्यानंतर तुमच्याकडे वर्कलोड किती जरी असला तरीसुद्धा, तुमच्याकडे घराचा किंवा समाजाचा असलेला जो ताण आहे तो किती जरी असला तरीसुद्धा तो माझा एकट्याचा आहे असं न पाहता ह्या ताणाला किंवा ह्या सगळ्या प्रेशरला सांभाळण्यासाठी माझा जोडीदारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि तो ताण किंवा त्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र एक नवरा बायको म्हणून आपण खूप चांगल्या पद्धतीने तो पेलवू शकू ही भावना आधी निर्माण करायला पाहिजे त्या जोडीदाराने.
हं.
ते वाटून घ्या, त्या भावना जे काय तुमच्या मनात चालू आहे ते तुम्ही आपल्या जोडीदाराला सांगा.
हं.
याने काय होणार आहे तर जोडीदार आपल्याला तो एक आधार देतो, तो समजून घेतो जे बाहेर नाही घडत आहे.
हं.
आर्थिकरित्या कुठे जर तुम्ही कमी पडत असाल तर तो स्वतः म्हणतोय की मी अमुक गोष्टी करेल आणि मी पैसे कमवते. मग ह्या ह्या पद्धतीने आहे. म्हणून तो जो वर्कलोड आहे तो माझाच फक्त आहे एक पुरुष म्हणून हे पाहणं आधी बंद करणं गरजेचं आहे आणि आपल्या जोडीदारांना सांगणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे आणि ह्या संवादातून ते नातं इमोशनली आणि सेक्शुअली सुद्धा जपणं गरजेचं आहे.
हं.
तर ते नातं जास्त प्रफुल्लित राहतं, तर ते नातं जास्त पुढे घट्ट किंवा बहरण्यासाठी आपल्याला जास्त मदत होते. सो ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत, मला असं वाटतं की प्रेक्षकांनी ह्या गोष्टींकडं लक्ष द्यायला पाहिजे आणि बऱ्याच गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही दूर करू शकता, तुम्ही बऱ्याच अडचणींपासून दूरही जाऊ शकता. आणखीन हा भाग खूप महत्त्वाचा आहे आणि तेवढंच जेन्युइनली ह्यावरती कामही करणं गरजेचं आहे. फक्त माहीत असून चालणार नाही आहे, त्यावरती कामही करणं गरजेचं आहे, दोन्ही पार्टनरने एफर्ट्सही घेणं गरजेचं आहे तेवढंच.
धन्यवाद सर. आपण जी काही सर्व या विषयाबद्दलची जी मांडणी केली ती अतिशय सोप्या शब्दांची होती आणि ती आमच्या प्रेक्षकांसाठी अगदीच लाभदायक ठरेल. तर मित्रांनो, सरांनी सांगितलेली ही अतिशय सोप्या शब्दातली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या काही अडचणी असतील तर सरांनी सांगितलेल्या नंबरवर सरांशी आपण संपर्क साधू इच्छिता. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत रहा फीलिंग मनातल्या. धन्यवाद.
नमस्ते.